मम्मा, मला भूक लागली आहे.
Mama, I am hungry.
Mamma, मला तहान लागली आहे.
Mama, I am thirsty.
पप्पा, प्लीज मला एक खेळणं घेऊन द्या ना.
Daddy, please buy me a toy.
मी बाहेर खेळायला जाऊ शकते का?
Can I go out to play?
मला एक ड्रेस हवा आहे.
I want a dress.
मला अजून जेवण दे.
Give me some more food.
Please मला अजून 5 मिनिट टीव्ही बघू दे ना.
Please let me watch TV for 5 minutes more.
माझा गृहपाठ पूर्ण झाला आहे.
My homework has been completed.
उद्या शाळेत पिकनिक आहे.
Tomorrow there is a picnic in the school.
मलाही जायचे आहे.
ये तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
Subscribe करायला विसरू नका. Thank you.